आज चिकन आणला नाही का?
चिकन लेग पीस घेऊन आलोय.
वाट ग बाया जेवाला बघताना वाट ग. ए सुंदरा, त्याच्यासारखं बनवून बोलतो ब्लॉक ओडी बिडील
अरे कधी खोटा बोलता, आता बोलला तो पंकज तुझाच ब्लॉग लावशाल तर सिंगल पोरी मेसेज करशाल.
नाही.
बघा पोरीनो मेसेज करा मॅच खेळायच्या पहिल्या.
उद्या तरी शिकल एक, आम्हाला बी एकतरी शिकू दे, आम्ही बी नाही शिकलो. आरू आरू तुम्हाला आरू
लोकांचा सपोर्टर बघूनच केला, माझ्या मागे नका लागू.
आजची होती त्याने टोंग्यावर बसवून नेली. हारले तरी आमच्या टीम नाचत. यांचा खेळ कमी ना अड्डा वड्डा जास्त आहे. हा मग तेच
तुम्ही हारलास ना, मग ते पण हारले.
नक्की तेव्हा मस्त प्रिपेअर होऊन या. मोरया. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे आदेश पाटील व्लॉग्स. तर मंडळी, जसे की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं कलाकार प्रीमियर लीग, तिकडे आपण पोहोचले आता डायरेक्ट पनवेलला. नाही इकडे सगळ्यांच्या प्रॅक्टिस चालू आल्या. यायला यो लय बेकार बॉलर दिसता मला, नुसतं घाम फुटले आता. अरे तक्षीलला आता बॉलिंगला बॉलिंगला आयार पडशील हं.
कसा काम बॉलिंगचा? नाही नाही विजय आमचा.
हा नशीब. सगळं मंडळी नुसतं ज्याचा तो प्रॅक्टिस करतो ना. मला टी शर्ट आता भेटले, म्हणजे टी शर्ट बदलून येतो. मंडळी, मी कपडे बिपडे चेंज केलं. मला वाटलं आमचा कॅप्टन स्ट्रॅटर्जी बनवत असेल, काही बनवत असेल. आमच्या कॅप्टननी जोर घेतले.
माईसारखा वाजे मला बाईसारखा, त्याच्यामुळं सध्या पोट पूजा चालू आहे.
अरे मग कॅप्टनच काय लागला तर फिल्डरांचा.
कॅप्टन काही तर डोका चालेल बाई, तुला कुठं फिल्डिंगला लावता बाउंड्रीच्या बाहेर तेव्हा मला समजेल ना.
अरे काही स्ट्रॅटर्जी बिटर्जी काही बनवायच्या आता काहीच नाही.
स्ट्रॅटजी आहे बाई, तू कॅप्टन, तू बाउंड्रीच्या बाहेर असणार आहे.
आधी तिथे लिंबू सरबत पित होता, आता इथं पेस्ट्री खात बसले.
पण आतमध्ये यातील का माहिती आहे का, कारण प्लेअर आलं नाही त्यांचा अकरा प्लेअर
आमचं सगळ्यांचं बारा बारा अकरा अकरा आलं. आमचं एक दोन तीन चार ना एक युवराज, पाचच जण आले बस. आमची टीम तर पत्राचं झोपले आमचा.
त्यालाच बॉलिंग टाकायला बोलावं लागेल.
पाहुण्यांसाठी सगळ्यांना इकडे पेस्ट्री सुद्धा ठेवलेले आहे. घे थांब भाऊ, चमचा दे. असं सगळं आहे. संध्याकाळी वेगळी सोय आहे का? <laughs> झारा खाली
तर येथे त्यांचा सन्मान येथे झालेला आहे. स्पर्धेला होणार आहे.
तर मंडळी आता भेट
तत्पूर्वी केक वर्ल्ड चे जे
मंडळी भेटूया आता आपण पण पेस्ट्री खाऊन. दिसत तर भारी. ए हे बघ, इथं काही जुगाड नाही करता तुम्ही, आताच सांगता हो. हा लगे दोघांना बँड नको ना, आमचा कॅप्टन आहे आणि तुमचा बी कॅप्टन झाल. इकडे चिकन लेग पीस आले, पण चिकन लेग पीस नाही घाला, पेस्ट्री घाले तुम्ही इकडे येऊन. का लेग हा चिकन आणला नाही का?
चिकन लेग पीस घेऊन आलोय.
<laughs> हे आपली काय प्रॅक्टिस स्ट्रॅटर्जा बिटरच्या काय हात का नाही. आमच्या खरी कलाकार टीम आमचीच आहे, काही घेणं पडलं नाही का बाबा प्रॅक्टिस करावी का काय करावी. अरे इथं सगळ्यांचा मोबाईल इकडे
घेतील कोणते?
हे या आपला बोलत ठेवतील हो का, आपला प्रॅक्टिस करायची हे करून आले बोलत ठेवतील, हे प्रॅक्टिस करून आले,
आपलं काय
बोलत नाही बोलत नाही, गेम करू आपण.
त्यांनी प्रॅक्टिस करून आले, आपण केले.
बोलून बोलून तर गेम केलं एवढी.
तर मंडळी या चेहऱ्याला तुम्ही ओळखतच असाल, त्याच्याबद्दल काही सांगायची गरज नाहीये.
आपल्या आपल्या टीम मध्ये होतं ह्यो. डायरेक्ट.
पद्धत त्यांची आहे ऍडव्हर्टाईजची, ही पद्धत <laughs> सगळा कलाकार वाला फ्री में फ्री में प्रमोशन.
अरे भाई यो चान्स आहे.
आमच्या टीमीन भगत बी आहे, याला तुम्ही बघला असाल. दाल भात काय तो गाणी दाल भात मध्ये आहे ना तू? हा त्या यो त्याच्या नाही नाही याच्या व्हिडिओत भक्ताच्या वाट ग बाया जेवाला बघताना वाट ग ए सुंदरा. मंडळी आमच्या क्रिकेटच्या चर्चा कमी होतात तर मोकारच्या चर्चा जास्त चालू आहे. हे बघ
ब्लॉक हॉलचा मारा, ब्लॉक हॉलचा, ब्लॉक हॉलचा मारा भेटेल तुम्हाला.
हे बाबा तुम्ही आमच्या बरोबर नका, तुमची कंपॅरिझन आहे का आमच्याशी? तुम्हाला बेस्ट ऑफ लक तरी.
पहिलाच ए पहिलाच राऊंड आमचे, तुम्हाला बाहेर करता बाहेर.
अरे यो बी हो का, कशाला खेळता त्यापेक्षा माघार घ्या, माझा म्हणणं थोडी इज्जत वाचल तुमची तुमची नक्की.
आमचा ए ए आमचा एकच माणूस बस तुम्हाला थांब, थोड्या वेळात एंट्री होईल त्याची, दाखवता थोड्या वेळात.
कोण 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 असं हिंड ना हिंड.
आम्ही नाव नाही घेत, आम्ही दाखवतो.
ए, दाखव लगेच टी शर्ट चेंज करतो.
माझा म्हणणं चिकन लेग पीस का बघितला मी, मी काय बोलतो आताच माघार घ्या, थोडा इज्जत वाचल तुमची.
आमची आम्ही माघार नाही येणार, तुम्हाला माघारी लावू, माघारी लक्षात ठेवा.
हा <laughs> देखते भेटूया.
सगळे ग्राउंड
अरे आपल्या दोन भगतात, तुमच्या आनंदाला आमच्या दोन भगत आहेत बघ. तरी पण तुम्हाला बेस्ट ऑफ लक. आमच्या बरोबर अरुणपूरच्या दोन जिंकून फायनलला भेटू. पावडर लावली या पत्राने पावडर लावली,
अरे त्याचं सोड, काल सांगितलं दोनशे दोनशे जीपे मार आणि भाईला स्पॉन्सर का भारी भेटले.
अरे हे पावडर लावल्या हे याने
उद्या मुलाच्या घालशी आणले ते
या पत्राने पाहून झाले. आले तर आले टायमावर, एका पावडर बिवडर आणल्या.
चला पावडर लावशाल तर सिंगल पोरी मेसेज करशाल. बघा पोरीनो मेसेज करा, मॅच खेळायच्या पहिल्या काला होईल. आता आता मॅच कॅन्सल करते, कुठले पोरगे I love बोलते तर.
<laughs> फुल कॉमेडी आहे तो. आता कुठेतरी आमची टीम दिसत मला जरा बऱ्यापैकी टीम सजलेली दिसत आमची, म्हणजे आमचे टी शर्ट टी शर्ट दिसत ना आमची. आता बघू काय प्लॅनिंग करतं इकडं. आणि मंडळी आमची मॅच हारलेली आहे ना, आमचं फिल्डरांची दोबारा बघा कशी झाल्या. ही आली तेव्हा कशी होती, <laughs> ही आली की इकडं बघ, आली तेव्हा कशी होती. ए पत्रा आला तेव्हा किती खुशी होती, का हारलो आपण?
हारलो का माहितीये का, मला उतरलं नाही म्हणून हारलो.
काय रे कॅप्टन, याला का नाही उतरला तुम्ही
मला पुढच्या मॅचला आहे ना भाई.
ओपनिंग?
मी पुढच्या मॅचला वन डाऊन उतरणार आहे. पोरीनो नजर लावायला येऊ नका, घरची मॅच बघा.
हे काय तोंडा पारल्या. जिंकू ना, जिंकू जिंकू, बी पॉझिटिव्ह नयनदा, बी पॉझिटिव्ह, जिंकू जिंकू. आता मंडळी भेटूया आपण पुढे जरा. पाहुणे मंडळी आलेले आहे आमच्या मॅची बघायला. बघला का मॅची? आम्ही हरताना बघला. <laughs>
तत्पुरुष
तू तर बाकी किलशील मला माहिती आहे ना. आता मंडळी
हा
मी विनंती करतोय
हिला मी लई चॅलेंज दिलता ना, त्याच्यामुळे आता ही या करत.
पुष्पक पाटील सर, मायक्रोफोनचा
आता तुम्ही बी जिंकला का? तवा चेहऱ्यावरची खुशी आहे, तवा चेहऱ्यावरची खुशी आहे.
धन्यवाद सुशांत सुमधुर मराठी आपण ऐकलीत आणि आपण जातोय बघूया पुन्हा एकदा बॅटची कड घेतली आणि येथे मात्र चेंडू निसटून पुन्हा एकदा गेलाय चौकाराच्या दिशेने.
ये ना सपोर्टर, हे दिस सपोर्टर आहेत आमचं. हा मग तेच. ते पण हरले का?
साई संग्राम विरुद्ध आपण बघतो फोर एंजल प्रोडक्शन अशा ह्या दोन्ही संघांमध्ये ही लढत एक दुबरी दुबरी म्हणजे धावसंख्या मात्र
आणि इकडं हे घे, चल जेवायला बनवायला घे, जेवायला बनवायला घे, जेवायला कला शिकव ना. अरुण पण आवरा खुश कसा काय तू?
भाई हारजीत होत असत यार, समजलं ना, माणसाने पुढे जायला पाहिजे.
तेरा बाय.
म्हणजे आम्हाला पण खुशी व्हायला पाहिजे. आता मी पण नाचू तुमच्या इथल्या
यस आशिष दादा म्हणजे ऑर्केस्ट्रा आला.
तुम्ही जिंकाल
तुमच्या बरोबर असेल तर नक्की.
आशिष दादाची निश्चितच
म्हणजे दोन हरलेलं कसं
तुम्हाला.
ड्रम.
पण भाई शपथ मॅचिंग आले काही पैसे नाही, काही शपथ शपथ पैसे नाही. काही एव्हरीवन I love you. पहिले सांगते काही लवकर अर्जंट गुगल पे करा. मॅचिंग आलं माझ्या अकाउंटला पैसे नाही शपथ. स्कॅनर घ्या, स्कॅनर स्कॅनर काही स्कॅनर घ्या. काही मॅचिंग आलं काही पैसे नाही. काही कोणीतरी पन्नास शंभर पाठवा, काही पन्नास शंभर पाठवा. काही अर्जंट आहे, नेट चालत नसलं तरी पन्नास पाठवा, म्हणजे तुम्हाला जुलब होईल नाही तर. गाईज एव्हरीवन अरे गाईज मॅचिंग आलो गाईज लय भूक लागले गाईज शपथ लय भूक लागले गाईज शपथ यार. थांब काही जरा दिसत नाही. हा या पाठवा गाईज लवकर पाठवा गाईज लवकर.
हरलं का जिंकलं गिरीदा? तुम्ही हारलं का जिंकलं?
हरलो, हरलो म्हणून काय झाला?
तरी बी खुशी, तरी बी खुशी, तरी बी खुशी.
फोडू खुशी म्हणजे आयुष्यभर खुशी. हा फोडू थांब, फोडू जरा.
या कलाकारला आता नवीन यंग पिढी ओळखत नसेल, पण जुनी पिढीला लय गाजवले. रिक्षा बिक्षा एक गाणी फेमस बोल आपला,
आता येतोय कीर्तीचं गाव पाटू येतोय बघा लवकर.
जुना गाणे आपला दाखव.
पोरी तू प्रेम माझ्यावर करवाल्यांनी मारली कट, अजून काय बाजूवाल्याची साली.
अरे तो कशाला ए तू कोण? ए माझा पॉवर बँक कशाला आणायचा माणसाने? अरे यांचा खेळ कमी ना, अड्डा वड्डा जास्त आहे. तुमच्या गाण्यात तुम्हीच, तुमच्या गाण्यात तुम्हीच तेव्हा नाचायला भेटे काय चालू शो मध्ये? कप बसल्या ना यांना पण नाचायची संधी द्या.
भेटेल आमची बॅटिंग तर येऊ द्या.
काही भेटणार नाही तुम्हाला, हाराल तुम्ही. सॅमी तुमच्या टीमीन म्हणजे तुमची टीम हारणारच आहे. आम्ही सगळे टपले सॅमी हारावं
गेल्या टायमिंगला तू होतास तिकडे चिरनेरला?
नव्हतो, बरं झालं. तेव्हा जिंकलेलं का तुम्ही?
बॅट्समन रिव्ह्यू येथे घेतला गेलेला आहे.
तेव्हाच एवढं सांगता गेल्या टायमाला होता का? पण हाराल, कारण आम्ही बी हारले ना, मग आमच्याशी लागेल ना.
बॅट्समनला बोलू द्या यार, पंधरा खेळाडू
भेटू.
कुठली पोरगी सिंगल असेल तर मेसेज करा. साखरेला जेवढ्या मुली हा यावर्षी लग्न करायचं आहे. पोरगी काली असली तरी चालेल, फक्त लग्न प्रेम करायला पाहिजे असलं तरी. बघा तर गाईस
बरा फोन केला नाही तर आला नसता.
हा तो शंभर टक्का आहे. काल पोर बघायला गेलतो, पोरीच्या आईसने फोटो बघल्या बघल्या हाकलला. बघा घरी जायची.
अरे जिंक आता आम्ही हारलो म्हणून तुला काही क आला क आला जोर जोरात पिलत. हा हा जिंकलो सुद्धा काय झाला रे? एकदा विचारला असता.
मजा आहे ना भाई, तीच मजा आहे ना.
हा अरे हारले तर ठीक आहे, जिंकले तर हवे नका जाऊ, दोन जिंकायच्या आहेत.
ना जिंकू आम्ही.
असा जास्त कॉन्फिडन्स बरा नाही हा प्रवीणदा, या भूषणदा जास्त कॉन्फिडन्स बरा नाही.
तसं तसं तुम्ही होता पहिले मॅचला ओव्हर कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स मागात पडलेला तुला.
ते होत होत कोणीतरी हारला पाहिजे ना, सगळं जिंकतील तरी.
चला तुम्ही हाडलं हाडलं.
तू पण आहे का? आयला तवाची टीम जिंकली वाटतं.
नेक्स्ट नेक्स्ट इयर मध्ये तुम्ही चांगलं खेळाल.
हे सिंगर लोकांचं कसं आहे माहितीये का, आई एकवीरचं गाणे करतात ना, मग सगळा आशीर्वाद यांनाच भेटतं, सगळा आशीर्वाद यांनाच भेटतं सिंगर लोक. तिकडे आशिषदाची टीम जिंकाव आले.
अरे आईचा आशीर्वाद सगळ्यांवर भाऊ.
काही खरं आमच्यावर पण आहे, पण तुम्ही काहीतरी लिंबू बिंबू आणलं वाटतं फिरवून कुठल्या तरी.
आम्ही लिंबू लिंबू मिरच्या लिंबू मिरच्यांची माणसं नाही आम्ही.
एकवीस कांड्यांचा भगत बिगत, एकवीस कांड्यांचा भगत बिगत फिरवलं वाटतं. आणि इकडे तुम्ही बघू शकता पुरण करंजेकर पण आहे. काय मासं मच्छी पापलेट बिपलेट पकडता का? फक्त बॉल पण पकडाल ना तसा?
नाही नाही, बॉल पण पकडतो. हो हो, नक्की नक्की.
नक्की ना? आमचा काका फॅन आहे तुमचा, कारण काका न तुमचाच ब्लॉग मला त्याच्यासारखं बनवून बोलतो ब्लॉग ओडी बिडीन जा.
हो, thank you thank you.
अरे कधी खोटा बोलता, आता बोलला तो पंकज, तुझाच ब्लॉग.
नाही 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 तुझं बघित नाही मी. नाही नाही तुझं तुझं नाही, ते आहे ते क्लिअर.
प्रत्येकाला तीच स्टोरी.
नाही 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 प्रत्येकाला स्टोरी नाहीये, ब्लॉग मध्ये सगळा रेकॉर्ड आहे. हे पंकज आहे ना, यो हारून पण खुश राहू शकते, तो काय विश्वास होता तुम्ही नाही. यांनी नुसते ऍडव्हर्टाइजमेंट करायला घेतले, त्याचा काय नाही.
पंकज पण चांगला ब्लॉग. काकांना नमस्कार.
पण खरंच तुमचा ब्लॉग म्हणजे काका मला खरंच सिरियसली सांगता का, बोलतो यांच्यासारखा इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग बनव. तुमच्या ब्लॉग मध्ये इन्फॉर्मेशन भेटतं ना, कुठे काय भाव चालू आहे, कुठे कितीला मासे भेटतात, या सगळ्या इन्फॉर्मेशन तर काकाला आवडतात. म्हणजे एजेड फॅमिली जे मेच्युरिटीने हुशार, म्हणजे ते जास्त डोक्याचे ब्लॉग बघतात ना, ते तुम्हाला फॉलो करतात.
बघणाऱ्याला
आणि नक्कीच तुमचे ब्लॉग पण खूप सुंदर असतात. भेटून खूप भारी वाटला. आता भेटू मॅचच्या दरम्यान. हारले ना तुम्ही?
नाही, जिंकलो.
जिंकलेत का? हारलेत? मग हारलेल्यांच्या आपली आपली होईल मॅच. भेटू नक्कीच तुम्हाला पण. मंडळी फायनली आमचा ओनर आला ना, आमची सपोर्टर आली. बाबा लोकांचे सपोर्टर बघून आम्ही खेळलो, आमची सपोर्टर आली.
तुम्हाला मी पहिल्यापासून सांगत होतो, लोकांचा सपोर्टर बघूनच केला, माझ्या मागे नका लागू.
आलं आलं फायनली आलं. पण आता आमची मॅच उद्या होणार आहे मंडळी. आता बघू काय अपडेट येते, तुम्हाला कळवतो कसा काय ते.
हे झाला, चला ग्राउंड चला.
काय बोलायचं आपण? मोरया.
घ्या मोदक आता.
आले आले. ये यो पोऱ्या का आला? यो आपल्या टीमी ना,
मग काय हारला, लाज वाटते लाज.
टीमी नाही म्हणून का प्रकार आलेला काय? मगाशी दुसऱ्या जर्सी नव्हती, आता दुसरी आली. मॅच आली का जर्सी चेंज करते ही?
ए, आधी चेंज केलेला म्हणून हारली.
म्हणजे जिंकल्यावर घालायचा काय, हरल्यांची घालायची नाही.
असं काही नाही, मी टी शर्ट चेंज केली, ये टीम मध्ये आलो इथं जिंकली.
आमचा घालू द्या बघू जिंकतं का.
नको तुम्ही हारा, तुम्ही हारलेलीच बरी.
यार तू हरवता आम्हाला, सगळा लिंबू बिंबू फिरवायला घेतलेला आमच्या वाटत.
लिंबूची गरज नाही.
तरी आमची टीम नाचत, हारले तरी आमची टीम नाचत.
हारले त्यांना पाय
हारल्या तरी आमची टीम नाचत.
हारले त्यांना पाय डोकी.
मंडळी, आमची मॅच उद्या होणार यांच्या बरोबर. आरू आरू तुम्हाला आरू आरू तिकडे मंडळी जिंक झाला. आपण कवा असं जिंकलो? आपण पण असं नाचत असतो.
अरे त्यावेळी ओपन आणल्या सगळे.
हा, कवा जिंकतात? दादा, तुम्ही जिंकलं का हरलं? सवाल अर्धी खुशी अर्धी दुःख आहे. उद्या आमच्या बरोबर आहे का तुमची? नसेल तर बरं आहे तुम्हाला, नाही तर फुकट हाराल तुम्ही.
उद्या तुम्हाला हरवलं असतं डायरेक्ट, तुम्हाला हरवलं असता. उद्या येऊ नका, तुम्हाला हरवलं डायरेक्ट. आता
अरे आमची टीम बघ कशी, चेहरा बघ कसं आमच्या टीमचं, खुकार खुकार चेहरा आमच्या टीमचं.
चौतीस धावा पस्तीस धावांचं आव्हान ठेवलंय.
हे प्रशांत आलेला आपला भेटायला घनसोलीला. प्रशांत, याला आणले तसा घेऊन जा. याने एकट्याने आम्हाला हरवला. किती रन मारला? पस्तीस.
डीपी प्रोडक्शन आणि
साठ मध्ये पस्तीस रन एकट्याने मारलं. तर बॉलिंगला बी चांगला टाकलं. याला घेऊन जा ना, उद्या आणू नको. काहीतरी गाडी बिडी बनपार कुठेतरी मधीन काय असेल तुझा ते मी करतो <laughs> गुगल पे.
येस, पावणे नऊ वाजता टॉस उडवला जाईल. नऊ.
गाणी कुठला होता? ज्याची होती त्याने टोंग्यावर बसवून नेली.
येत येत हाय माऊली जाऊ दो दो. या, या. मंडळी, छोटे कलाकार पण बघा, उद्याची सुपरस्टार आहे. कारण पप्पा कोरिओग्राफर आहे बोला तर पोरगी सुपरस्टार असणारच.
टीम ओनर आहे,
टीम ओनर पण आहे. कुठे गेले तुमच्या टीमचा?
केकवल टीमची ओनर आहे ती.
हिचा ओनर ओनर स्वतः नाचायला आले. <laughs> आणि हिचा पप्पा कोरिओग्राफर आहे बोला तर पोरगी पण डान्सर होईलच लवकरच. या हरला त्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
गार गार वाटतंय.
भाऊजा हरला तर तुला कसं वाटतं?
या सामन्याचा man of the match Aniket Waskar.
यांनी याच्या मुलं मॅच हरली, भाऊजानी catch चोरली म्हणून हरली हा का? निव्वळ याच्या मुलं हरले, दुसरं काहीच नाही.
भाऊजीने क्या सोरली तर पश्चाताप झाला.
या अनिकेत,
त्याला बोललो का भेटू उद्या, तर बोलतो उद्या मी नाही. बोलू का? तर बोलतो दोन्ही मॅच हारलो. हार्ड लक. नाही नाही, वेल प्लेड आणि ठीक आहे, हारजी ती होत असते. आता भेटू डायरेक्ट पुढच्या वर्षी नक्की, तेव्हा मस्त प्रिपेअर होऊन या. तोपर्यंत
कलाकार प्रीमियर लीगला खूप
नक्की, तोपर्यंत मस्त चिंबोरा बिंबोरा घेऊन या उद्या पुढच्या वेळी. चलो. काय रे तू तवा तोंड पडले तुझा काय भगवे टीम यांच्या टीमी नस का तू? मग उद्या भेटू आपण. मग उद्या हरल असं प्रिपेअर होऊ नये, कारण जिंकणार आम्हीच आहोत. असंच मी सकाळी पण बोललो, पण आम्ही हरलो. <laughs> उद्या तरी जिंकल एक, आम्हाला बी एकतरी जिंकू दे, आम्ही बी नाही जिंकलो. सेम परिस्थिती आहे आपली. हे पण मी काय बोलता मी काय बोलता नशीब आपलं एवढं चांगलं ना का उद्या ठेवली आपली मॅच.
वन साइड
समजा आज ठेवली असती, जी हरेल ती उद्या आलीच नसती, नसती झाली. सहा जण सात जण आलं असतं ते पण म्हणजे ब्लॉग बी घ्यायला येणार असेल तेच, बाकी खेळायला कोण नसतं आलं. त्या बरं आलं आपली टीम उद्या ठेवली, कारण दोघांशी एक तर हरलाच असता, तो आलाच नसता. आता एक टीम हारली.